राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष व इतर स्थानिक पदाधिकारी यांनी माणगाव येथे पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये आमचे तालुक्याचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख व सर्व पदाधिकारी यांच्यावर जाहीरपणे टीका करण्यात आली. वास्तविक पाहता लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभेचं इलेक्शन झालं, त्यावेळी आदरणीय आमचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वांनी सुनील तटकरे व आदिती तटकरे यांचं प्रामाणिकपणे काम केलं. परंतु ज्यावेळी स्नेहल जगताप यांचा प्रवेश महाड येथे झाला आणि तटकरे साहेबांनी भरतशेठची नक्कल केली रुमालाची, त्यापासून ह्या वादाला प्रारंभ झाला. ज्या सुभाष केकाणेंनी आमच्या चाळके साहेबांवर वैयक्तिक टीका केली, वास्तविक तुम्ही कार्याध्यक्ष आहात, तुम्ही अशोकदादा साबळे आणि राजीव साबळे यांचे चेले आहात, त्यांचे संस्कार तुमच्यावर आहेत, तर या प्रकारचे तुम्ही वैयक्तिक जाऊन टोकाला टीका करणं बरोबर नाही. त्यामध्ये आणखीन तुम्ही सांगितलं की हे सर्व जे माणगाव तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आहेत हे बारागावचं पाणी पिऊन आलेले आहेत. तुम्हाला सांगतो, अद्यापपर्यंत आम्ही शिवसेना सोडून इतर पक्षात कधीही काम केलेलं नाही आहे. फक्त यावेळी तटकरे साहेबांचं भरतशेठच्या आदेशानुसार प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यानंतर शादाब गैबी यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटमध्ये काय म्हणतात ते की आम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना फिरून देणार नाही. का फिरून देणार नाही? का तुमचं आम्ही काय खाल्लंय फिरून देणार नाही? वास्तविक ही आमची शिवसेना स्टाईल आहे. ज्यावेळी लोकसभेच्या वेळी तुमच्या समाजात मुल्ला आणि हे फिरत होते तटकरे साहेबांच्या विरोधात आणि सर्व समाजाने बहिष्कार टाकला होता, प्रत्येक मोहल्ल्यात आणि माणगावमध्ये त्यांच्या मोहल्ल्यात मुल्ला मौलवींनी फतवा काढला होता. वास्तविक त्यांना त्यांनी फिरून द्यायला नाही पाहिजे होतं, तर हे आम्हाला सांगतात फिरून देणार नाही. म्हणजे त्यावेळी कदाचित त्यांचा पाठिंबा हा त्या मुल्ला मौलवींना तटकरेंच्या विरोधात काम करत असावेत असा आमचा संशय आहे. आणि आम्ही जर प्रामाणिकपणे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केलं नसतं तर काय अवस्था झाली असती साहेबांची हे आपल्याला माहिती आहे. म्हणून तसंच इतर जे काका नवगणे आहेत, दीपक जाधव आहे आणि इतर त्यांचे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांनी जी टीका केली या सर्व आमच्या नेत्यांवर, त्या सर्वांचा मी माणगाव तालुक्याच्या वतीने निषेध करतो.